बिग बॉस हा भारतीय टेलिव्हिजनवरील एक अत्यंत लोकप्रिय आणि बहुचर्चित रियालिटी शो आहे. प्रत्येक वर्षी नव्या स्वरूपात सादर होणाऱ्या या कार्यक्रमाचा प्रेक्षक वर्ग तितकाच उत्कंठतेने वाट बघत असतो. आता बिग बॉसचा 19वा हंगाम येऊ घातला आहे आणि यंदाचा सीझन आधीच्या सर्व सीझनपेक्षा वेगळा ठरणार आहे. निर्मात्यांनी यावेळेस केवळ नियमांमध्येच नव्हे, तर शोच्या संकल्पनेपासून ते सेटच्या मांडणीपर्यंत अनेक ठळक बदल केले आहेत. त्यामुळे हा सीझन अत्यंत उत्कंठावर्धक आणि नाट्यमय होणार हे नक्की. नमस्कार, मी आकाश खेंगले, प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करतो. यंदाच्या सीझनमध्ये सर्वात चर्चेचा विषय ठरतोय तो म्हणजे बिग बॉसच्या इतिहासात पहिल्यांदाच एका AI आधारित स्पर्धकाची एंट्री. काव्या मेहरा आणि हबुबू या AI पात्रांबाबत चर्चा सुरू आहे. हे पात्र केवळ व्हर्च्युअल प्रतिकृती नसतील, तर ते मानवी स्पर्धकांप्रमाणे घरात राहतील, संवाद साधतील आणि गेममध्ये भागही घेतील. ही एक क्रांतिकारी संकल्पना असून त्यामुळे रियालिटी शोच्या भविष्यात मोठा बदल होण्याची शक्यता आहे. प्रेक्षकांसाठी हा अनुभव नक्कीच नवलाईचा आणि थक्क करणारा असणार आहे. या सीझनमध्ये अजून एक मोठा बदल म्हणजे घरात पारंपरिक कॅप्टन संकल्पना रद्द करण्यात आली आहे. त्याऐवजी घरातील सर्व सदस्य एकत्र येऊन घरचा नेता निवडणार आहेत. या नव्या पद्धतीमुळे घरातील गटबाजी, चर्चा, राजकारण आणि सहमत अपसहमतांची प्रचंड झळाळी दिसेल. प्रत्येक आठवड्याला नवा नेता, नव्या जबाबदाऱ्या आणि नवीन युती हे या सीझनचं मुख्य वैशिष्ट्य ठरणार आहे. स्पर्धकांच्या निवासासाठीही यंदा एक वेगळा दृष्टिकोन ठेवण्यात आला आहे. घरात केवळ 15 सिंगल बेड ठेवण्यात आले आहेत आणि त्यात एकही डबल बेड नसेल. ही गोष्ट मुद्दामहून केली गेली आहे, जेणेकरून सुरुवातीपासूनच स्पर्धकांमध्ये वादाची ठिणगी पडावी. बेडसाठी होणारे झगडे, जागेवरून होणाऱ्या कुरबुरी आणि त्यातून फाटलेली मैत्री हे प्रेक्षकांना सुरुवातीलाच खिळवून ठेवतील. या हंगामाची सुरुवात 15 स्पर्धकांसोबत होईल. काही आठवड्यानंतर 3 वाईल्ड कार्ड एंट्री होतील. त्यामुळे घरातील स्पर्धकांची एकूण संख्या 18 होईल. याशिवाय काही लोकप्रिय स्पर्धकांना देखील पुन्हा शोमध्ये गुप्तपणे सामील केलं जाऊ शकतं. यामुळे शोमध्ये नवा ट्विस्ट आणि जबरदस्त ड्रामा पाहायला मिळेल. ही रणनीती प्रेक्षकांच्या उत्सुकतेला गती देईल यात शंका नाही. बिग बॉस 19ची थीम घरवाल्यांची सरकार अशी आहे. म्हणजेच स्पर्धकांच्या हातात सत्तेचा निर्णय असेल. एखादा नेता ठरवणे, त्याच्या निर्णयांना पाठिंबा देणे किंवा विरोधात जाणे हे सगळं स्पर्धकांच्या वर्तनावर अवलंबून असेल. त्यामुळे खेळातली राजकीय गुंतागुंत अधिक गहिरी आणि मनोरंजक होईल. ही थीम फक्त मजा आणि ड्रामापुरती मर्यादित न राहता ती मानवी संबंधांवरील एक अभ्यासाविषयी ठरू शकेल. या सीझनमध्ये शोचा सेट देखील नव्याने डिझाईन करण्यात आला आहे. घराची रचना, भिंतींची सजावट, बेडरूम आणि गुप्त खोली यामध्ये अनेक बदल करण्यात आले आहेत. काही वृत्तांनुसार यंदाचा हंगाम बिग बॉसचा सर्वात लांब चालणारा सीझन ठरणार आहे आणि तो जवळपास 5 महिने चालू शकतो. हे पाहता प्रेक्षकांनी आता स्वतःला मोठ्या मनोरंजनासाठी तयार ठेवणं आवश्यक आहे. बिग बॉस 19चा प्रीमियर 24 ऑगस्ट 2025 ला असून तो जिओ सिनेमावर रात्री 9 वाजता आणि नंतर कलर्स टीव्हीवर रात्री 10:30 वाजता प्रसारित होईल. पहिला महिना सलमान खान शो होस्ट करणार असून नंतर फराज खान, करण जोहर किंवा अनिल कपूर यांच्यासारखे कलाकार होस्ट म्हणून असू शकतात. त्यामुळे प्रेक्षकांना दर आठवड्याला नवीन वळणं, ट्विस्ट आणि रोमांच अनुभवायला मिळणार आहे. एकूणच बिग बॉस 19 केवळ मनोरंजनाचा कार्यक्रम राहिलेला नाही, तर तो आता सामाजिक, राजकीय आणि तंत्रज्ञानाशी निगडीत प्रयोगांचा मंच झाला आहे. या नव्या स्वरूपातला बिग बॉस केवळ प्रेक्षकांची करमणूक करणार नाही, तर त्यांच्या विचारांनाही चालना देईल. हे सीझन किती गाजतं हे पाहणं आता निखळ मनोरंजनासाठी उत्सुक असलेल्या प्रत्येकासाठी पर्वणी ठरणार आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.